सर्व विभागातील आठ हजार पन्नास कामगारांनी आज समान काम समान वेतनाच्या मागणीसाठी कामबंद आंदोलन केलेलं आहे. यापूर्वी आम्ही आमरण उपोषण केलं होतं, नंतर बत्तीस दिवस साखळी उपोषण केलं होतं आणि त्यातून तोडगा न निघाल्यामुळे आम्ही हे काम करतोय. आमची मागणी आहे की आम्हाला समान काम समान वेतन मिळावं. समान काम समान वेतन म्हणजे महानगरपालिकेत कार्यरत जो कर्मचारी आहे चतुर्थ श्रेणी, त्याला जे मिळणारं वेतन आहे ते आम्हाला मिळावं. पण दुर्दैवाने मान्य आयुक्तांनी जी समिती नेमली होती त्या समितीने असा अहवाल काढला आहे की जर समान काम समान वेतन दिलं तर कामगारांचं वेतन कमी होईल. हा अहवाल परस्पर चुकीचा आहे. जर कायम कर्मचाऱ्याला पगार जे कमी मिळतो आणि आम्हाला जास्त मिळतो असं होऊ शकत नाही. महानगरपालिका आयुक्त, त्यांची समिती कामगारांची, नागरिकांची, प्रशासनाची आणि सर्वांची दिशाभूल करत आहे. आमचं असं म्हणणं आहे की मान्य आयुक्तांनी जी काय आकडेमोड चुकीने झाली असेल किंवा जी काय गफलत झाली असेल ती गफलत सुधारावी आणि आम्हाला समान काम समान वेतनद्वारे जे काय वेतन निर्धारित होईल ते वेतन कधीपर्यंत देण्यात येईल याचं एक ठोस आश्वासन द्यावं. तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.
पालिकेकडून काय आश्वासन वगैरे काय देण्यात आलं?
आश्वासन पालिका येत आहेत पण ते फक्त सोशल मीडियावरती येत आहेत, प्रत्यक्षात आम्हाला बोलवलं गेलेलं नाहीये. आता पण आमच्या असं कानावर आलं की आम्हाला अकरा वाजता बोलवणार आहेत, पण तसंही काही अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पण आम्ही कामगार चर्चेसाठी दरवाजे उघडे ठेवलेले आहेत. महानगरपालिकेने आम्हाला कधीही चर्चेला बोलावं, आम्ही कधीही चर्चेला जायला तयार आहोत आणि ह्याच्यातून सकारात्मक निर्णय झाल्यास हे आंदोलन मागे घेतलं जाईल. नवी मुंबई महानगरपालिकेतल्या सर्व सुविधा कंत्राटी कामगार पुरवतात. आज इथले शंभर टक्के कामगार कामाला आहे, का, काम आंदोलनात सहभागी आहेत. फक्त आम्ही माणुसकीच्या दृष्टीतून पाणी पुरवठा, पोस्टमॉर्टम डिपार्टमेंट आणि स्मशानभूमीतील कामगारांचं काम चालू ठेवलेलं आहे. तिथे जास्त अतिरेक नको व्हायला आणि लोकांच्या भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजेत. हॉस्पिटलमधले शंभर टक्के काम बंद आहे, पण तिथं जे लेबर वॉर्ड असतो, लहान मुलांचा बच्चूंचा वॉर्ड, तो आम्ही काम चालू ठेवलेला आहे आणि यामध्ये शंभर टक्के कामगार सहभागी आहेत.